श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. चला तर आज आपला विषय आहे आपल्या जीवनातले सगळे कार्य पूर्ण होण्यासाठी, आपल्या सगळे कार्य सिद्ध होण्यासाठी आपण जो मनोकामना धरलेली आहे आपल्या हातामध्ये किंवा आपले स्वप्न आहेत, कोणते कार्य करायचे आहेत, मोठे मोठे कार्य आहेत आणि काही कारणामुळे आपल्याला काही होत नसेल तर आपल्याला हे सर्व कार्यसिद्धी स्वामी सेवा आपल्याला करायची आहे. आपल्या जीवनामध्ये कोणतेही अडथळे येणार नाहीत. हे काही सेवा तुम्हाला कधीही पण तुम्ही करू शकता. हे नियम आपल्याला आवर्जून जीवनामध्ये लावून घ्यायचा आहे आपल्या कार्य पूर्ण करण्यासाठी. बघा, मेहनत पण करतच असतो, मेहनताबरोबर हे भगवंताची शक्ती कृपा आपल्यावर असणं खूप गरजेचं असतं. मे मेहनत, शक्ती आणि भक्ती ह्या दोन्ही दोघांचं जर मिळन झालं तर बघा आपले कोणतेही कार्य अपूर्ण राहत नाही. म्हणून जसं आपण मेहनत करतो त्याचबरोबर हे सकारात्मक शक्तीचं सुद्धा आपल्याला आशीर्वाद राहणं, त्या शक्तीचं साथ राहणं हे खूप तेवढंच गरजेचं आहे. बघा, आपण कोणतेही मोठे मोठे कार्य आपण बघितलं असेल, युद्धाच्या वेळेस बी आपण बघितलं असेल, आपल्याला शक्तिबळ तर खूप काही असतं, पण जे भक्तिबळ नसतं, ते भक्तीची शक्ती आपल्यावर कृपा नसती तवर आपलं कोणतेही कार्य सिद्ध होत नाही. आपल्याला माहितीच असेल, महाभारत एक आपल्याला उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर असतंच. ज्या वेळेस अर्जुन आणि दुर्योधन हे दोघांनी युद्ध लढत होते, दुर्योधनाकडे अर्जुनापेक्षा शक्तिबळ खूप अधिक होते. त्यांच्याकडं पूर्ण राज्याचे जे मोठे मोठे महान योद्धा होते ते दुर्योधनाकडे होते. त्यांच्याकडं अक्षौहिणी लक्ष सेना त्यांच्याकडे होती, सगळी सेना त्यांच्याकडेच होती. फक्त अर्जुनाकडे काय होतं, भक्ती होतं आणि भगवंताचा आशीर्वाद होतं. आणि अर्जुनाकडे तेच, दुर्योधनाकडे तोच आशीर्वाद नव्हता, फक्त त्यांच्या शक्तिबळ होतं. आणि अर्जुनाकडे शक्तिबळ पण होतं आणि भगवंताची श्रद्धारूपी कृपा त्यांच्याकडे होती. त्यांच्याकडे खूप मोठे काही स योद्धा नव्हते, <clears throat> ब्रा ह्याच्यासारखे द्रोणाचार्यासारखे पितामह भीष्म होते, कर्ण ह्यासारखे महान युद्धा योद्धा होते की त्यांना कोणीही संसारामध्ये ब्रह्मांडामध्ये कोणतीही शक्ती त्यांना हरू शकत नाही, एवढी शक्ती दुर्योधनाकडे होती. पण अर्जुनाकडे फक्त ते पाच भाऊ होते, पाच पांडव होते आणि भगवंताची भक्ती आणि त्यांचं कृपा होते. अर्जुन तर सोबत होते, भग श्री भगवान श्रीकृष्ण सोबत होते, पण ते काही युद्ध लढत नव्हते, फक्त ते मार्गदर्शन करत होते. भगवान स सारथी बनून सुद्धा युद्धामध्ये ते कोण कधीही बाण उचलले नाही आणि युद्ध केले नाही. पण पितामह भीष्म ह्याच्या सो सोबत होते, दुर्योधनासोबत, आणि त्यांनी युद्धसुद्धा लढले, पण ते शेवटी पराजय झाले. कारण म्हणजे अर्जुनाकडे एक शक्ती होती, जी शारीरिक शक्ती आणि ती ब आध्यात्मिक शक्ती ही अर्जुनाकडे होती. भगवान कृष्णाचा आशीर्वाद त्यांच्याकडे होतं, म्हणून ते युद्धामध्ये यशस्वीपणे झाले. तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये कितीही आपण मेहनत करतो, मेहनतीबरोबर त्या शारीरिक शक्तीबरोबर आपल्याला आध्यात्मिक शक्ती असणं तेवढंच गरजेचं आहे. तर आपल्याला आपले कार्य सगळे कार्य सिद्ध पूर्ण करण्यासाठी आपल्याला हे स्वामीची शक्ती आपल्याला हवी आहे. स्वामी हे आपले सा सारथी आहेत, आपल्याला मार्गदर्शन करणारे आहेत, म्हणून आपल्याला त्यांची शरण जायचं आहे, त्यांची सेवा आपल्याला करायची आहे. स्वामी सेवा आपल्याला माहितीच आहे. दररोज अकरा माळी जप स्वामी सेवा करायची आहे. तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचं वाचायचं आहे आणि स्वामींची दररोज पूजापाठ करायची आहे, आरती नैवेद्य दाखवायचा आहे आणि स्वामी स्मरण करून आपल्या कार्याला सुरुवात करायची आहे. आपल्याला श सर्व कार्यसिद्धीसाठी का कोणकोणते उपाय आपल्या जीवनामध्ये, सेवा आपल्या जीवनामध्ये ठेवून घ्यायची आहे, ही तीन हे तर आपल्याला नित्यसेवा झाली. आपल्या कार्यसिद्धीसाठी, आपल्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणीपासून मुक्ती मिळण्यासाठी आपल्याला हे स्वामी सेवा आवर्जून करायची आहे. स्वामी सेवा म्हणजे आपल्या गुरु आणि किंवा देवतांची पूजा, त्याच्या संबंधित कार्य करणे आणि त्यांच्या कार्याचं कार्य पुढे चालून नेणे, त्यांच्याशी आदरपूर्वक वागणे ही आपल्या जीवनात खूप प्रभावी ठरत असते. जे स्वामींचं कार्य आहे त्या पुढे नेण्यासाठी जर आपण हातभार लावलं, स्वामी सेवा, स्वामी यांची घराघरामध्ये स्वामी सेवा कशी होईल, प्रत्येक जीवनातले संकट ह्या स्वामी सेवेने प्रत्येक मनुष्याच्या जीवनातलं संकट कसं कमी होईल, हे स्वा आपण प्रत्येक माणसाला जर स्वामी सेवा करण्यासाठी घडवलं तर त्यांच्या जीवनातलं दुःख तर स्वामी महाराजांच्या कृपेने कमी होतातच आणि आपल्या जीवनातले सगळे कार्य पूर्ण स्वामी महाराज करत असतात. म्हणून स्वामींचा आदर करणं आणि स्वामी कार्य पुढे ठेवणं हे खूप गरजेचं आहे. आपल्या गुरु, आपल्या स्वामींची पूजा, आपल्या जीवनात गुरु किंवा गुरुचं मार्गदर्शन आणि आदर सेवा करणे, गुरुची पूजा करणे, आशीर्वाद घेणे आणि त्याच त्यांचे मार्गदर्शन घेणे, त्यामुळे जीवनात अडचणी येत कमी होत असतात आणि आपलं सगळे कार्य पूर्ण होत असतात. बघा, मंदिरातली सेवा, देवतेच्या मंदिरात जाऊन, कोणत्याही मंदिरात जाऊन आपण पूजा, हवन आणि आरती करत असतो, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे वाढते आणि आपले सगळे कार्य सिद्ध होण्यास मदत होते. दान सेवा, आपल्याला दान सेवा करण्याला आपल्याला ही ही सुद्धा सवय आपल्या जीवनात लावून घ्यायची आहे. गरीब आणि गरजू आणि दुःखी व्यक्तींना मदत करणे, त्यामुळे जीवनातील सगळे कार्य सफल होतात आणि गायत्री मंत्र. गायत्री मंत्र जर दररोज आपण ह्या मंत्राचं दररोज उच्चार केल्याने आपल्या जीवनात सकारात्मकता ऊर्जा तर प्राप्त होतेच, पण आपले नियमित ह्या मंत्राचा जप केल्याने आपले सगळे कार्य पूर्ण होतात आणि मनाला शांती प्राप्त होते. महामृत्युंजय मंत्र. महामृत्युंजय मंत्राचं दररोज आपण पाठन केल्याने मानसिक आणि आरोग्य आपलं चांगलं राहतं. तसेच सर्व कार्य सिद्धी करण्यासाठी हा मंत्र खूप प्रभावी आहे. हनुमान चालिसा. हनुमान चालिसा नियमित पाठन केल्याने आपल्या जीवनातले सगळे अडचणी दूर होतात आणि हनुमंताच्या आशीर्वादाने आशीर्वाद मिळाल्याने कोणत्याही संकटाचा सामना करण्याची क्षमता आपल्यात असते. शिवमंत्र. शिवाचे मंत्र म्हणजे कार्यसिद्धीसाठी अत्यंत प्रभावी मंत्र आहे. ओम नमः शिवाय हे मंत्र असंख्य कार्य पूर्ण करण्यासाठी खूप उपयोगी पडतो. आता लक्ष्मी मातेचं बीज मंत्र आपल्या सगळ्या कार्य आणि आपली धनप्राप्तीसाठी हा अत्यंत प्रभावीशाली हा बीज मंत्र आहे. ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचं जर आपण लक्ष्मी कृ कृपा प्राप्त करण्यासाठी दररोज उच्चार केल्याने आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी दूर होते आणि मानसिक समृद्धी स्थिरता राहते. वास्तूमध्ये वास्तूमध्ये जर घरामधले आपले वास्तुकार्य शुद्ध किंवा आपली वास्तू जर अयोग्य असेल तर आपल्याला मानसिक त्रास होत असतो. म्हणून आपल्या घरातली वास्तू शुद्धी करून घेणे खूप गरजेचं आहे आणि आपली वास्तू योग्य आहे की नाही हे जाणकाराकडून आपण माहिती करून घेणं खू घेणे खूप महत्त्वाचं आहे. हवन यज्ञ करणे हे पण खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला सकारात्मक ऊर्जा प्रवाहित कर प्र आपल्या सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये राहण्यासाठी हवन करणे, यज्ञ करणे हे खूप श सकारात्मक आणि लाभदायक आहे. अग्निसाधना. बघा, घरात अग्निसाधना म्हणजे घरात किंवा कार्यस्थळी आपण अग्नी किंवा दीप प्रज्वलित करणे हे खूप महत्त्वाचं भाग आहे. ह्यामुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि घरा घरामध्ये सुख आणि शांती राहते.